मुंबई महामार्गावर भीषण अपघात. रस्त्याचे काम सुरू असताना भीषण अपघात झालेला आहे. पहाटेच्या सुमारास झालेल्या या भीषण अपघातात एक लक्झरी कार आणि ट्रकमध्ये भीषण अपघात झालेला आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहतूक कोंडी झालेली आहे. पोलीस कर्मचारी वाहतूक सुरळीत करण्याचे काम करत आहे. प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे हा भीषण अपघात झालेला दिसून येत आहे. कारण एक साईड वाहतूक वळवण्यात आलेली आहे, मात्र कोणतेही नियोजन या ठिकाणी झालेले नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघाताचे प्रमाण वाढले आहे. प्रशासनाने किंवा प्रवासी वर्गाने काळजी घेणे गरजेचे आहे. प्रशासनाच्या या निष्काळजीपणाचे मोठ्या प्रमाणात बळी होताना दिसत आहे.